नमस्कार. आज दिनांक 23 जुलै 2024, वार मंगळवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती ज्या व्हिडिओ येतात ते आपल्याला जर आवडत असतील तर लाईक करा, इतरांना पाठवायचे असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे तेही दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या दररोजच्या व्हिडिओ ह्या ताबडतोब आपल्याला मिळत राहतील. K D Choudhari Fruitex Dalimb Yard Nashik, K D Choudhary court Dalimb Yard Indapur आणि K D Choudhary Dalimb Yard Pune या तिन्ही बाजारपेठेच्या सद्यस्थितीच्या माहितीच्या साठी मी नेहमी शेतकऱ्यांशी संवाद साधत असताना सद्यस्थितीबद्दल बोलत असताना एकच आपल्याला दिलासा नेहमी देत असतो की नैसर्गिक चक्र सोडलं म्हणजेच काही भागात पाऊस झाला तरच बाजार खाली येण्याच्या शक्यता राहतील, परंतु जर पाऊस उघडीप असेल तर बाजार वाढलेलेच आपल्याला दिसतील. आज आपण पाहतोय मुंबई असेल, कोकण असेल किंवा पुणे असेल किंवा विदर्भ असेल, या भागात सततचा पाऊस जास्त आहे आणि ज्या भागामध्ये टॉपचा माल विक्री होतोय तिथं पाऊस असल्यामुळे वरच्या मालांचे रेट थोडेसे खाली आहे. परंतु उत्तर भारतात म्हणावा असा कुठं पाऊस जादा दिसत नाही आणि म्हणून उत्तर भारतात जाणाऱ्या मालांचं डिमांड हे टिकून आहे. आजही ॲव्हरेज जर पाहिलं तर वर किती रेट गेलाय त्याच्याशी मतलब नाही, वरचे मालच कमी आहे, परंतु मीडियम मालांचे रेट हे कडाडलेले आहे आणि रेट हे वाढत जाणार आहे, अशी परिस्थिती मार्केटमध्ये आपल्याला जाणवते. परंतु महाराष्ट्रामध्ये काल सगळीकडेच पाऊस जाणवला. काही भागामध्ये जास्त पाऊस होता, काही भागामध्ये तुरळक पाऊस होता. मी माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जर माल ओला असेल तर एक दोन दिवस थोडंसं थांबून काढा. ओले माल बाजारात आल्याच्या नंतर ग्राहकांनी बॉक्समध्ये पॅक केल्याच्या नंतर ते माल पोचस्तोवर एका बॉक्समध्ये 5-5 10-10 फळं सडतात, किंबहुना ज्यादा जर भिजलेला असेल तर पूर्ण डब्बाच्या डबा सडतो आणि मग बाजारामध्ये मंदी येते. आणि पर्यायानं ओला माल आहे, जवळच्या ग्राहकांनी नेला तर त्याचे पैसे बनतात, परंतु बाहेर परराज्यात गेला आणि त्याचं नुकसान झालं तर शेवट बाजारावरती मंदी येते आणि बाजारपेठेत मंदी आल्याच्या नंतर मग त्याचा परिणाम हे आपल्याला संपूर्ण सीझनमध्ये 2 दिवस मंदीच्या ऐवजी 4 दिवस 8 दिवस मंदी ही राहते. त्यामुळे 2 दिवसाची मंदी पावसामुळे येऊ द्या, पण जादा माल आपणच खराब माल होण्यासाठी जर ओला माल पाठवला तर त्याचे परिणाम हे बाजारपेठेत नक्की होत असतात. आणि म्हणून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी रेट असताना माल विरळते ठेवा.
आणि जास्तीचा माल जर लाल पुरळ येत असेल किंवा माल खराब होत असेल, डागी होत असेल तर बिलकुल थांबू नका, हेही मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. आज 100-150 रुपयाचं ॲव्हरेज हे चांगल्या मालाचं पाहायला भेटतंय, कारण असे मालांचे रेट हे 150 रुपया किलोपर्यंत जर बाजारपेठेत मिळत असतील तर जाग्यावरती आणि बाजारपेठेमध्ये काय फरक हे आपण तपासलं पाहिजे. बऱ्यापैकी आज इंदापूरमध्ये असेल किंवा पुण्यात असेल किंवा Nashik असेल, सर्वाधिक आवक ही K. D. Choudhary डाळिंब यार्डलाच पाहायला भेटते. त्याचं कारण हा आपला विश्वास आणि एक भरोसा आणि एक चांगला आशीर्वाद आपण दिल्यामुळं या तिन्ही मार्केटमध्ये सातत्यानं ग्राहक वर्गही वाढतोय, वेगवेगळ्या राज्यातून ग्राहक वर्ग येतोय, आकर्षित होतोय. आणि अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपल्याकडं एक पारदर्शकतेचं काम चालत असताना आपण डिजिटल मार्केट करण्याचं जे स्वप्न ठेवलेलं आहे ते आता बऱ्यापैकी इंदापूरलाही डिजिटल मार्केट आपण केलं, Nashik लाही डिजिटल मार्केट आणि पुण्यामध्येही डिजिटल मार्केट आपलं हे चालू असताना शेतकऱ्यांना ताबडतोब व्यवस्था, अचूक माहिती ही देत असताना शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होतोय. Nashik मध्ये जर आपण पाहिलं तर एक अत्याधुनिक सेवा म्हणजे ग्रेडिंग मशीन असेल किंवा त्या ठिकाणी वातानुकूलित एक मार्केट उभं करायचं जे स्वप्न की जेणेकरून A1 जो टॉप माल आहे अशांसाठी आपण एक वेगळा प्लॅटफॉर्म तयार करतोय, जेणेकरून तो त्याच्यामध्ये फक्त A1च माल असेल आणि त्या मालाची क्वालिटी पाहून तो आंतरराष्ट्रीय स्तरावरती तो कसा माल जाईल याच्यासाठीचं सुद्धा एक स्वप्न हे आमचं Nashik बाबत असताना तिथला एक वेगळा प्लॅटफॉर्म आपण लवकरच कार्यान्वित करतोय आणि जेणेकरून आपला माल तो वातानुकूलित सेवेत ठेवल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं तो माल देशात नाही देशाच्या बाहेर कसा जाईल यासाठीचं आमचं स्वप्न नक्कीच असेल. मी मधल्या काळात आपल्याला सांगितलं की रेसिड्यू फ्रीला हा भविष्यात आपल्याला चांगला प्रतिसाद मिळत असताना रेसिड्यू फ्री माल तयार करावा, जेणेकरून युरोपसाठी हा माल फक्त आपण पाठवत असताना तसाच ग्राहक आपल्या देशामध्ये सुद्धा आहे. 20% खाणारा ग्राहक जर देशात असेल तर माझ्या मते एक्सपोर्ट क्वालिटीचे माल हे देशामध्ये सुद्धा युरोपपेक्षा जास्तीचे रेट देऊ शकतात हे आम्ही अनुभवलं आणि भविष्य काळात आपण त्याची तयारी कराल या पद्धतीने आपण जर सुरुवात केली तर मला असं वाटतं की K. D. Choudhary हे डाळिंब यार्ड, K. D. Choudhari FruitX हे आमचं वेगवेगळ्या देशात तर नव्हे परदेशात तर माल जाईल, देशात सुद्धा त्याची चांगल्या रूपानं त्या फळांचे पैसे करून देईल. त्यामुळं भविष्यकाळ हा डाळिंबासाठी नक्कीच चांगला आहे. ज्यांनी डाळिंब अनेक वर्ष डाळिंबाचंच पीक तयार घेतलेलं आहे अशांना तर अनुभव आहे, ती जी मंदी येत राहते, थोडीफार एखादा वर्ष मंदी आली तर ती जास्तीचे शेतकरी हे अचानक लागवड करतात आणि त्यांना ते जुळत नाही आणि त्यानंतरचा राहिलेला हा शेतकरी वर्ग किंवा अनुभवी असतो तो पैसे कमवू शकतो. त्यामुळं लागवडी किती झाल्या तरी घाबरून न जाता योग्य त्या पद्धतीनं आपण जर डाळिंब तयार करायचं ठरवलं तर आम्ही सुद्धा आता आंतरराष्ट्रीय लेवलवर डाळिंब पाठवण्याचा प्रयोग करतोय. वातानुकूलित सेवा ही चालू करण्याचा प्रयत्न करतोय आणि लवकरच ती कार्यान्वित होईल. डिजिटल मार्केट आणि त्याच्यामध्ये अत्याधुनिक मशीनद्वारे या संपूर्ण व्यवस्था हाताळत असताना एक आम्हाला आनंद वाटतो की आपण सर्वच शेतकरी बांधवांनी अनेक वर्ष एक विश्वास एक चांगला ठेवल्यामुळं नक्कीच आम्हाला आपला आशीर्वाद मिळाल्यामुळं एक चांगल्या लेवलवर K. D. Choudhary ही नाव प्रत्येकाच्या मनात घर करून बसलं आहे आणि प्रत्येकाचं स्वप्न आहे की जाग्यावर देण्यापेक्षा K. D. Choudhary यांच्याच दालनामध्ये माझा माल विकेल ही आशा ही प्रत्येकजण बाळगत असताना आम्ही आपल्यासाठी 3 मार्केट महाराष्ट्रात उभी केली, अजूनही उभी करण्याची स्वप्न आहेत, परंतु आपला प्रतिसाद जसा मिळेल तशी चांगली सेवा करण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न असेल. आणि म्हणून माल विरळते ठेवा, पावसाचं वातावरण पाहून माल काढते ठेवा, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.